मविप्र हो संस्थेचे इगतपुरी तालुका संचालक ॲडव्होकेट संदीप गुळवे यंदाच्या सव्वीस जून दोन हजार चोवीस शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढविणार असून त्यांचे वडील दिवंगत गोपाळराव गुळवे यांचा समर्थ वारसा त्यांना लाभलेला आहे महाराष्ट्र विधान परिषद नाशिक विभाग नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी महाविकास आघाडीनं त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे मविप्र संस्थाचाही त्यांना पाठिंबा असल्याचं सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत जाहीर यावेळी ॲडव्होकेट ठाकरे म्हणाले यंदा नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी होऊ घातलेल्या सन दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये संस्थेने एकमतानं संस्थेचे इगतपुरी तालुका संचालक तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अॅडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे यांना पाठिंबा देण्याचा ठराव केलेला आहे येणाऱ्या काळात संदीप गुळवे विजयी होऊन संस्था आणि पर्यायानं नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे यशस्वी व सक्षम नेतृत्व विधान परिषद करतील असा विश्वास ऍडव्होकेट ठाकरे यांनी व्यक्त केला नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नाशिकमधून निवडून आलेले राजभाऊ वाजे आणि धुळे लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या डॉक्टर शोभा बच्चाव हे दोन्ही उमेदवार मवी प्रजे सभासद आहेत हा आपल्यासाठी शौ शुभ शकून आहे त्यांच्या स प्रमाणेच ॲडव्होकेट संदीप गुळवे यांनाही आलेल्या संधीचे सोने करता यावे यासाठी मविप्र सहर शिक्षण संस्था टी डी एफ आदी संस्था आणि पाच जिल्ह्यातील विविध शिक्षक संघटनांचे तसेच शिक्षण संस्थांचे पदाधिकारी प्रयत्नशील आहेत ॲडव्होकेट संदीप गुळवे यांना शिक्षक भरती शिपाईपद मान्यता रिक्त जागा अशा शिक्षकांच्या अनेक प्रश्नांची जाण आहे शिवाय आता वातावरणात बदललेले असून जनतेला पर्याय हवा आहे त्यामुळे शैक्षणिक कामांचा दांडगा अनुभव आहे पत्रकार परिषदेस मविप्र समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे उपाध्यक्ष विश्वास मोरे सभापती बाळासाहेब क्षीरसागर उपसभापती देवराम मोगल चिटणीस दिलीप दळवे ॲडव्होकेट संदीप गुळवे देवळाचे संचालक विजय पगार नांदगावचे संचालक अमित बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते येत्या शुक्रवार सात जून दोन हजार चोवीस रोजी उमेदवारी अर्ज भरणार असून सकाळी दहा वाजता सिनरीतील निसर्ग लॉन्स येथे विविध संघटनांचे सर्व पदाधिकारी मान्यवर कार्यकर्ते सर्व शिक्षण संस्थांचे पदाधिकारी ॲडव्होकेट संदीप गुळवे यांच्या पाठिंब्यासाठी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी उपस्थित राहावे नाशिक रोड विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत मि मिरवणूक काढली जाणार असून तेथे उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक येत्या सव्वीस जून रोजी होऊ घातलेली आहे आणि या संदर्भात मराठा विद्याप्रसार संस्थेची भूमिका ही अशी असणार आहे की या विभागामध्ये ज्या करता ज्या आमदाराची नियुक्ती होत असते त्या आमदाराने या विभागाचे सर्व शिक्षकांचे प्रश्न आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सुद्धा प्रश्न हे ताततीने सभागृहामध्ये मांडले पाहिजे आणि सरकारकडनं या सगळ्यांच्या बद्दल त्यांना कसा योग्य न्याय मिळेल अशी भूमिका वेळोवेळी मांडली पाहिजे वेगवेगळ्या फोरममध्ये मंत्रालयामध्ये असो किंवा वेगवेगळ्या मध्ये असो हे शिक्षकांचे प्रश्न मांडले पाहिजे त्याकरता शिक्षक मतदारसंघाची निर्मिती असते आणि या ठिकाणी मराठा विद्याप्रसारक संस्थेमध्ये संचालक म्हणून कार्यरत असणारे आमचे सहकारी अॅडव्होकेट संदीपजी गुळवे हे सर्वार्थाने या पदाकरता योग्य आहेत त्यांना महाविकास आघाडीने पुरस्कृत केलेला आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट असेल उद्धव ठाकरे गट असेल त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस असेल विविध टीडीएफ संघटना असतील किंवा फोक्टो सारखी शिक्षकांची संघटना असेल या सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे विविध शिक्षण संस्थांनी सुद्धा या पाचही जिल्ह्यातल्या संस्थांनी त्यांना बऱ्यापैकी पाठिंबा दिलेला आहे रजत शिक्षण संस्थेने सुद्धा त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे त्याच्यामुळं मला वाटतं एक चांगल्या उमेदवाराला आपण या ठिकाणी शिक्षकांनी निवडून दिलं पाहिजे शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी ते सक्षम असतील असं माझी खात्री आहे त्याच्यामध्ये शिक्षकांचे रजेचे प्रश्न असतील जुनी पेन्शन योजना पुन्हा चालू करण्याचे प्रश्न असतील शिक्षक भरती किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती असेल या सगळ्या बाबतीमध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये एक चांगला आपला आवाज उठला पाहिजे त्याकरता आपण त्यांना बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती या निमित्ताने मी सर्व शिक्षक बंधू भगिनींना करतो शिक्षक सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे शिक्षकांचा जुनी पेन्शन योजना शिक्षकांची जुनी पेन्शन योजना ही लागू झाली पाहिजे त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी त्यांना पेन्शन ही मिळाली नाही तर नक्कीच त्यांचं जे म्हातारपण आहे ते अतिशय खडकतर राहतं शिक्षकांना जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे जे विन्वित शिक्षक आहेत वीस टक्के चाळीस टक्क्यावरती काम करत आहेत त्यांना याच्यापूर्वी शंभर टक्क्यावर ट्रान्सफर करायच्या मान्यता होता मधल्या काही काळामध्ये तो जी आर आला आणि त्याला स्टे आहे त्याच्यासाठी मी आवाज उठवणार आहे न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे त्याच्यामध्ये आमच्या शिक्षक बांधवांना जी काही जॉब सिक्युरिटी पाहिजे ती मिळून देण्याचं काम करणार आहे शिक्षकांचे बरेचसे प्रश्न आहेत मेडिकल बिल्स आहेत शिक्षकांना शिक्षकेतर कामं जी दिली जातात शिक्षणदानाच्या व्यतिरिक्त जी कामं दिली जातात त्याच्यासाठी त्यांना फक्त शिक्षणदानाचं काम मिळावं आणि तेच काम त्यांना मिळेल त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे वेळेवरती पगार झाले पाहिजे आमचे काही शिक्षक हे शंभर टक्क्यावर काम करतात काही शिक्षक हे बिनोदावर असतात काही शिक्षक वीस टक्के चाळीस टक्क्यावरती रिटायर पण होऊन जातात मग अशा शिक्षकांना समान मिळावं आणि सगळे सारखे एका पात्रामध्ये राहावे अशा प्रयत्न माझे राहतील आणि मी महाविकास आघाडी म्हणून ही उमेदवारी करतो आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना ठाकरेगड या बाळा उद्धवजी ठाकरे साहेबांचा गट ह्या माध्यमातून मी इलेक्शन करणार आहे आणि शिक्षक बांधवांना जास्तीत जास्त न्याय देण्याचं काम मी करतो आता अन्य उमेदवार जे आहेत आता जे मागचे सहा वर्षापूर्वी दिलेले उमेदवार त्यांच्याबद्दल तर बरीचशी नाराजी आहे आणि नवीन उमेदवार आहे आहे। जे आहेत ते अचानक आता आलेले आहेत त्याच्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये नक्कीच मी विजय होईल याची मला खात्री आहे आणि सगळीकडनं मला तसा रिस्पॉन्स पण चांगला मिळतो